माझे नाव अजय कुमार कृष्णा देसाई, मुक्काम पोस्ट सरमळे नांगरतास, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्ही ह्या गणपती क्षेत्रात गेली 25 वर्षे काम करतो आहे आणि हे पूर्ण श्रेय आहे ते पूर्ण आम्हाला नांगरतासवाडीच्या लोकांनी मदत केलेली आहे. परशुराम अंकुश देसाई हे आजोबा आमचे होते, त्यांनी जास्त पुढाकार घेतला की तू करच या क्षेत्रात पड, आम्हाला गणपती बाहेरनं आणावे लागतात, नदीतनं जाऊन ते डोक्यावरनं आणायचं, त्यामुळे ते <clears throat> तू कर, इथे काय लागेल ती मदत आपण करू. त्यांनी सुद्धा बरेचसे माती आणणं वगैरे सुद्धा असं पूर्ण नांगरतासवाडीच्या लोकांची मदत आम्हाला मिळालेली, प्रत्यक्षरित्या असेल किंवा अप्रत्यक्षरित्या असेल, प्रत्येकाने सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या क्षेत्रात अजूनपर्यंत टिकून आहोत. कुठल्याही क्षेत्रात त्यांनी आम्हाला असं डावललेलं नाही. कुठलंही काम आम्ही करायला निघालो तरी त्यांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य मिळालेलं आहे. आम्ही सुरुवातीला मातीचेच गणपती, अगोदर आम्ही इथलीच गावातलीच माती काढली आणि त्याच्यावरनं सुरुवातीला गणपतीला सुरुवात केली. हणखणे, गोवा, वारखंड अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून माती आणली आणि ह्याला लागणारे साचे विलास मांजरेकर म्हणा, ह्या क्षेत्रातले जे गणपती कलाकार आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला साच्यांसाठी वगैरे किंवा म्हणा इतर क्षेत्रातसुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे. शाडू मिश्रित हे प्लास्टरचे गणपती आम्हाला जर मिळालेत तर चांगलं होईल, त्या दृष्टीने त्यांच्या इच्छेखातरसुद्धा आम्ही केलेलं आहे. आणि हे उचलायला वगैरे बरे पडतात आणि गणपतीला कलरसुद्धा याच्यावर चांगला दिसतो आहे. आणि जास्तीत जास्त आम्ही एशियन कंपनीचेच कलर वापरतो आहे. आणि जे आमचे गणपती संदर्भात ज्यांना चांगलीच आवड आहे आमच्या मूर्त्यांची, ते जास्तीत जास्त म्हणतात काही झालं तरी तुझ्याचकडची आम्हाला मूर्ती पाहिजे. त्यामुळे आम्ही काय करतो, त्यांना मूर्ती चांगलीच सुटेबल कशी सुबक दिसेल अशा पद्धतीचंच काम करून आम्ही त्यांना देतो आहे. गणपतीचं रंगकाम बघायला माझे सोबती वासुदेव माधव हे आणि आम्ही पूर्ण गोवा म्हणा, कोल्हापूर म्हणा, मुंबईतील पेण पनवेल हा संपूर्ण एरिया आम्ही पिंजून काढला आहे. किशोर गवस डोंगरपाल यांचंसुद्धा आम्हाला बऱ्याच वेळी सहकार्य लाभलेलं आहे.
विशाल गवस असे जे मित्रपरिवार आहेत त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन म्हणा, सहकार्य म्हणा वेळोवेळी मिळालेलं आहे. कुठे जायचं झालं तर जिवाजी गावडे म्हणा, प्रमोद गावडे असे जे आमचे सहकारी आहेत ते कधी रात्री जरी त्यांना उठवलेत 12ला, आता जाऊ आपण शाळेत भेट द्यायला, तरी ते कधी नाही असं म्हणत नाही. अजून जरी दिवस जरी 4 दिवस जरी राहिले गणपतींना रंगवायला तरी आम्ही ते पूर्ण करू, एवढी गॅरंटी त्यांची आहे आणि आमचीसुद्धा आहे. पेंटिंग क्षेत्रात अजूनही आम्ही मंदिर रंगकामाबाबत जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतो आणि इथला कोनशी परिसर म्हणा, विलवडा, डेगवे, परत प्रसिद्ध आता असलेलं संत बाळूमामा क्षेत्र या ठिकाणी शिखर रंगकामाचं सुद्धा आम्हाला त्यांच्या योगे करून आम्हाला ती संधी मिळालेली आहे आणि त्यांच्या कृपेने ते आम्हाला सदैव आशीर्वाद राहतील. आमच्या गावची देवता सातेरी भगवती, थापेश्वर 48 खेड्यांचा, या सगळ्यांचं सुद्धा आम्हाला अजून कृपा आशीर्वाद लाभतोय. त्यामुळेच आम्ही ह्या क्षेत्रात अजूनही चांगल्या पद्धतीत काम करून देतोय. आणि ह्या सगळ्यात आमच्या घरच्या कुटुंबाचा सुद्धा सहकार्य महत्त्वाचं आहे. आम्हीच नुसते काम करूनही उपयोगाचं नाही, त्यांचं ज्यावेळी आम्हाला सहकार्य लाभतंय त्याचवेळी आम्ही काहीतरी हे करू शकतो.
वासुदेव कृष्ण माधव माझं नाव. आणि या क्षेत्रातची आवड अशी निर्माण झाली की आमच्या गावात त्यावेळी भयंकर गैरसोय, जवळजवळ 27-28 वर्षापूर्वीची गोष्ट की आम्ही इथून ओटवण्यावरून गणपती आणणार. त्यामुळे अजय देसाई आणि मी आणि आमचे मित्रपरिवार यांनी ठरवून हे गणपती इथे करायचे आम्ही एक हे संधी करून उपलब्ध घेतली आणि त्यासाठी ज्येष्ठ लोकांचं आमच्या सहकार्यांचं सहकार्य घेतलं आणि त्या माती आणली, वेगवेगळ्या ठिकाणावरून माती आणून आणि साचा आणून ते इथे गणपती करायला सुरुवात केली. तर प्रथमतः सुरुवातीला आम्ही एक हाती गणपती केला दोघांनी मिळून आणि तो लोकांना आवडला. तर तो आवडल्यावर एक आमच्या सहकारी होते, ते म्हणाले की आमचा पण तुम्ही करा, असे म्हणून 16-17 गणपती आम्ही फर्स्ट टायमाला केले पहिल्यांदाच. आणि त्यांचा कलर म्हणजे ट्यूब, सायकलच्या ट्यूबवर किंवा ह्याच्यामुळे हाताने शेडिंग करणं किंवा इतर काहीतरी याच्या म्हणजे सुके रंग आणि त्यांनी शेडिंग मारायचो आणि ते रंगवायचे, असे करून ते रंगवून दिले आणि ते लोकांना आवडले. म्हणजे पहिल्यांदा जे 16-17 गणपती होते, दुसऱ्या वर्षी ते 50वर गेली. असे करून आमचे गणपतीची कला वाढत गेली आणि आम्हाला त्याच्यातलं म्हणजे खरोखर खूबी काय असतात मूर्ती बनवतेवेळी त्याचं पण आम्हाला त्याच्यात ज्ञान झालं आणि इतर आमच्या मित्रमंडळींकडनं सुद्धा आम्ही त्याचं ज्ञान घेतलं. तर त्यानंतर आमचा एक मित्र उगाडेचा सुरेश गुरव, तर त्याच्याकडे पण असंच होतं, तो पण नवीनच शाळा त्याने उघडली होती. तर त्याने आम्हाला येऊन भेटला, बोला आमचे गणपती पण तुम्ही रंगवा, आम्हाला सहकार्य करा. तर जसे आम्ही होतो पहिल्यांदा अडचणीत तसं तो पण अडचणीत होता. तर त्याच्याकडे आम्ही जवळजवळ 7-8 वर्ष जाऊन गणपती रंगवले, रंगकाम केलं. तर त्या लोकांना, तिथल्या नागरिकांना पण ते आवडलं रंगकाम. आणि त्यामुळे काय आलं की आमची कलेची अजून वाढ व्हावी म्हणून आम्ही विविध ठिकाणी म्हणजे बेळगाव म्हणा, कोल्हापूर म्हणा, पेण, पनवेल, मुंबईसारख्या ठिकाणी, महाडपर्यंत आणि ह्या इकडे गोव्यात वास्कोपर्यंत आम्ही मडगावपर्यंत फिरलो. हे गणपती काम चालू असतेवेळी पण बघितलं, ते कलर काम पण बघितलं, त्याच्यानंतर ते विसर्जनापर्यंत म्हणजे 11 दिवस गणपती असतात त्यावेळी ते पण बघितलं. आणि ते बघून विविध त्यांची कलाकृती काय आहे ते बघून आम्हीसुद्धा आमच्या कलेमध्ये पुन्हा फरक केला थोडा थोडा. आणि त्यानंतर अशी सुरुवात केली की ती उभे गणपतींची काहीतरी हे झालं पाहिजे, म्हणजे दिसल्या पाहिजे, मूर्त्या चांगल्या दिसल्या पाहिजे, ह्याच्यासाठी भयंकर मेहनत घेतली रात्रंदिवस की ह्या गणपतीचे एक डोळ्यांचे फोटो मारा किंवा त्या कलरचे शेल्याचे कसले कलर आहेत त्यांचे मारा. तर असे करून त्यांनीसुद्धा मेहनत घेऊन आपल्या कलेत वाढ केली आणि ती आतापर्यंत आम्ही चालू ठेवली. जास्त कोणी सहकार्य केलं असेल तर ते आमच्या गावच्या लोकांनी, कारण आमच्याकडे नदी असल्यामुळे त्यावेळी साकव होता, त्या साकवावरनं गणपती पलीकडे काढून द्यायचे भालावल गावात, तिथून ते चालत परत गाडीपर्यंत, म्हणजे भालावल मेन रस्ता आहे जो बांदा असणे, ते तिथे जाऊन तिथे ते हे करायचं, गणपती पोचवायचे किंवा तिथपर्यंत IT आणायच्या साच्या गणपतीच्या, तिथून परत डोक्यावरनं उचलून ते अलीकडे आणायचे, म्हणजे ते आडीवर साकवावरून. तर ह्याच्यासाठी आमचे गावातल्या मुलांनी किंवा इथं मोठ्या माणसांनी सुद्धा भयंकर आम्हाला मदत केली. आणि त्याच्यामुळे काय की आतासुद्धा आम्हाला ते रात्रंदिवस जागरण करून हे करणं शक्य होत नाही, म्हणून आम्ही आता लिमिटमध्ये मूर्त्या तयार करतो आहे. तर असं हे आमचं कारकीर्द आतापर्यंत चालू आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.